केलेले आहेत. मैदानी शासनाच्या नियमानुसार संपन्न होत आहे आणि गाड्या सोडा, वेळ लावू नका. सुटला गट क्रमांक या मैदानातील सात सुटला आणि सात मध्ये लढत चालली. गाड्या लक्ष द्या, सुंदर गाड्या पाहताय. सुंदर गाड्यांमध्ये अटीतटीची लढत पाहायला मिळते. इथं कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण हा आठ पायाचा माळा आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल्या तीन नंबर तासावरती आणि पड्याल सात आठ नंबर तासावरती, परंतु शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व पटकावलं. या हो सगळे बाहेर या. गट क्रमांक सातचा निकाल, निकाल निकाल सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पलीगाडी कडेपठार प्रसन्न आई जानुबाई प्रसन्न निखिल शेवाळे नितीन शेवाळे जेजुरी यांचा रुद्र या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. हाच तो ड्रायव्हर ज्या ड्रायव्हरला या ठिकाणी पठारवाडीच्या मैदानामध्ये आदत वासरानं पळता पळता लात मारली होती, परंतु ड्रायव्हर खचला नाही. परत या ठिकाणी उभारी घेतली आणि परत गाडी आणायला लागला आणि गाडी सेमीला पात्र.
अध्यक्ष स्टेज जवळ या.